नंदुरबार पंचायत समिती रोहयो शाखेतील कार्यरत कर्मचारी मंगलदास झिना वसावे यांची पदोन्नती झाली असून वसावे हे पूर्वी वरिष्ठ सहाय्यक लेखा या पदावर कार्यरत होते. आता त्यांची कनिष्ठ लेखाधिकारी या पदावर पदोन्नती झाली आहे. वसावे यांची पदोन्नती झाल्यानं पंचायत समिती नंदुरबार रोहयो शाखेतील सहाय्यक कार्यक्रम अधिकारी गजानन मराठे, अरविंद वळवी, रवींद्र साळवे, तालुका रोजगार हमी संघटनेचे अध्यक्ष सखाराम राऊत, उपाध्यक्ष कृष्णा गावित, सचिव विश्वास वळवी, जगदीश बागुल, पंढरीनाथ पाटील, समाधान मोरे, जगदीश ठाकरे, मुकेश कोळी, नागेश्वर राजपूत आदींनी मंगलदास वसावे यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पंढरीनाथ पाटील, आसाने.